आदर्श विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून फायर ब्रिगेड म्हणजेच विविध संसाधनाची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. या आपत्ती व्यवस्थापनाच्या विभागाच्या वतीने आज या ठिकाणी या फायर ब्रिगेडच्या जे काही ऑप्टिकल्स आहेत त्याचं आज या ठिकाणी पुनश्च उद्घाटन होत आहेत. आदरणीय उपप्राचार्य श्री रामेश्वरजी कुटे सर या ठिकाणी या फायर ब्रिगेडच्या जे काही ऑप्टिकल्स आहेत, ज्या वस्तू आहेत त्याचं उद्घाटन करत आहेत.
भारत माता की.
उपप्राचार्य श्री सतीश गवले सर या ठिकाणी सुद्धा आहेत आणि फायर ब्रिगेडच्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी बिडकर सरांना विनंती करतो की त्यांनी या आपत्ती व्यवस्थापनामध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे याची माहिती द्यावी.
आपल्या सर्व मान्यवरांनी ज्या आपत्ती व्यवस्थापनामधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांचं सुद्धा लोकार्पण केलेलं आहे. तर मी आजच्या या प्रसंगी आपल्या आदर्श विद्यालयातील शिक्षक श्री बिडकर सर यांना विनंती करतो की आपत्ती व्यवस्थापनामध्ये कोणकोणत्या प्रकारचे वस्तू येतात आणि कशा प्रसंगी आपण काय केलं पाहिजे त्याचं प्रशिक्षण त्यांनी आपल्या या वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना द्यावं, मी त्यांना विनंती करतो. आदरणीय बिडकर सर.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गवले सर, उपप्राचार्य श्री कुटे सर, आदरणीय उदाहरण सर आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आपत्ती व्यवस्थापन या विषयावर उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे. याच्या अगोदरपासून आपल्या शाळेमध्ये याची व्यवस्था आहे. तर आग लागल्यानंतर ती आग कशी विझवायची या संबंधी या ठिकाणी मी थोडीशी माहिती देणार आहे. तर आग ही वेगवेगळ्या प्रकारे लागते बाळाहो. तुम्ही इथे बकेट दिसत असाल तर या बकेट जे आहे त्या पेट्रोल पंपावर तुम्हाला दिसतात. पेट्रोल पंपावर आग विझवण्यासाठी अशा प्रकारच्या बकेट असतात आणि या बकेटमध्ये वाळूचा वापर केला जातो. कशाचा वापर केला जातो? वाळूचा. त्याच पद्धतीनं इलेक्ट्रिसिटीमुळं जी आग लागते, बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की इलेक्ट्रिक स्पार्क होते आणि त्या ठिकाणी आग लागते. तर ती आग पाण्यानं विझवायची नसते, पाण्यानं विझवायची नसते. तर अशा प्रकारचं जे फायर एक्सटिंग्विशर आहे हे याच्यामध्ये यूज केलं जातं की ज्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड जो आहे तो कार्बन डायऑक्साईड गॅस तयार होतो. याच्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड आणि सोडियम कार्बोनेट याचा वापर केला जातो. याला पुश केल्यानंतर या ठिकाणी जी कॅप्सूल असते ती कॅप्सूल बस्ट होते आणि कार्बन डायऑक्साईड गॅस याच्यामधून बाहेर पडतो. तर हा कार्बन डायऑक्साईड आपण फवारून त्या ठिकाणी कार्बन डायऑक्साईड हा हवेपेक्षा 1.5 पटीनं जड असल्या कारणामुळं तो खाली बसतो आणि जी लागलेली जी आग आहे ती आग ऑक्सिजन न मिळाल्यामुळं ती आग त्या ठिकाणी थांबून जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑक्सिजन हा ज्वलनासाठी मदत करणारा वायू आहे आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळं त्या ठिकाणी आग जी आहे ती आग विझवल्या जाते. त्याचप्रमाणे एखाद्या ठिकाणी अचानक अशी आग जर लागली असेल तर आपण ब्लँकेटचा वापर करून, ओल्या टॉवेलचा वापर करून त्या ठिकाणी ती जी आग आहे ती आग आपण विझवू शकतो. अशा पद्धतीनं आपल्या शाळेमध्ये सुद्धा अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत आपली शाळा जी आहे ही नेहमी करतात ही प्राधान्य देणारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी या मला बोलण्यासाठी जे दोन शब्द बोलण्यासाठी संयोजकांनी मला जी वेळ दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि खरंच आपल्या शाळेचं प्राचार्य आणि उपप्राचार्य यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि तुमच्या सुरक्षिततेसाठी अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ही व्यवस्था शाळेनं केली आहे, त्याबद्दल शाळेचे धन्यवाद.
धन्यवाद सर. आधी जो आपला परसबागेचा लोकार्पण झाला.